Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
देवा ग्रुप फाउंडेशन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सुजित किसन ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली गिरीशदादा पाटील सरपंच चिचवली, नितेश रघुनाथ जाधव यांच्या सहकार्याने शहीद जवान अमोल हिम्मतराव पाटील यांची पाच महिन्याची मुलगी आहे. तिच्या शिक्षणाची व संगोपनाची जबाबदारी देवा ग्रुप फाउंडेशनने घेतली आहे. सर झुके बस उनकी शहादत में, सर झुके बस उनकी शहादत में, जो शहीद हुए हमारी हिफाजत में, जो शहीद हुए हमारे हिफाजत में. भावपूर्ण श्रद्धांजली.
भारत मातेला आपल्या शहीद जवानाविषयी भारत मातेचं काय मत आहे हे मी आपलं थोडक्यात सांगतो.
या ठिकाणी अतिशय भावनावश करणारा प्रसंग. अवघी सहा अवघी पाच महिन्यांची छकुली आदिती, या आदितीला आपल्या वडिलांची माया, वडिलांचं प्रेम अवघ पाच महिने मिळालं. अशी ही आदिती आपल्या वडिलांना शेवटचा अखेरची मानवंदना देत आहे.
साहेब घेत आहेत. साहेब सर्व देवा ग्रुप मुंबईवरनं येथे आलेला आहे. आताच थोड्या वेळापूर्वी आम्ही एक निवेदन रिक्वेस्ट केली होती की सहा महिन्याचं कन्यारत्न तिची जिम्मेदारी जर कोणी घेत असेल तर आज देवा ग्रुपचे मान्यवर साक्षात भगवान यांनी दिदीची जिम्मेवारी घेतलेली आहे. अशा योद्धांना मी शतशत नमन करतो. त्यांनी आमच्या त्रिदल सेनेचा सैनिकांचा सन्मान केला आणि दिदीची जिम्मेवारी सर्वांच्या साक्षीने घेत आहेत. अशी मी त्यांना वंदना करतो की त्यांनी जे पावन काम केलेलं आहे हे सोनेरी अक्षरांमध्ये या बोलठाण गावामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे. देवा ग्रुप जय हिंद, सॅल्यूट करतो मी देवा ग्रुपला.
धन्यवाद.
शोकाकुल जरा हो.
या अकाउंटवरून चालेल लाईव्ह.
अमोलच्या जाण्याने हा जो दुर्दैवी प्रसंग घडलेला आहे, अघटित घटना ज्याच्या जीवनामध्ये यायला नको होती, परंतु नियतीच्या मनामध्ये काय असतं हे सांगता येत नाही. कारण जो जन्माला येतो त्याची मृत्यूची तारीख सुद्धा ठरलेली असते, परंतु हे ते त्याचं जाण्याचं वय नव्हतं. अतिशय अघटित, अकल्पनिक आणि ज्याची आपण कल्पना करू शकत नाही अशी ही दुर्दैवी घटना या कुटुंबावरती म्हणजेच या पंचक्रोशीवरती ही जी दुःखाची छाया पसरलेली आहे, खरोखर अमोल त्याचं मूल्य नाही, त्याची किंमत नाही, कारण त्याच्या नावामध्येच अमोल आहे. आणि असा हा अमोल या देशसेवेसाठी आपल्या प्राणाला मुकला. सज्जन हो, मी तर म्हणेल की भारत भूमीच्या या
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.